महिलेच्या गळ्यातील चेन बळजबरीने हिसकावून पळून गेलेले दोन इसम चोवीस तासाच्या आत जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची कारवाई. पाच ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास स्वामी कृपा बंगलो, मीरा पार्क अपार्टमेंटच्या समोर, स्वामी समर्थनगर, जत्रा हॉटेल समोर, नाशिक येथे दोन अनोळखी इसमांनी मोटरसायकलवर येऊन एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत बळजबरीने हिसकावून घेऊन पळून गेले होते. महिला फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून आडगाव पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार प्रमाणे गुन्हा दाखल आहे. नाशिक शहरामध्ये सतत होत असणाऱ्या चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्याच्या दृष्टीने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं होतं. तसेच नमूद गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढत असताना पोलीस हवालदार प्रशांत मरकड यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की एका पांढऱ्या रंगाच्या ॲक्सेस मोपेड क्रमांक एम एच पंधरा जी एस पन्नास नव्याण्णव यावर बसून दोघांनी चेन स्नॅचिंग केली असून ते जाधव संकुल टाउनशिप समोर येणार असल्याची माहिती मिळाल्याने ती माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिल्यानंतर लगेचच त्यांनी सूचना व मार्गदर्शन केलं. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, विशाल काठे, संदीप भांड, शरद सोनवणे, नाझीम खान पठाण, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, समाधान पवार यांनी पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेशित केल्यानंतर आरोपींना जाधव संकुल टाउनशिप समोर एक पांढऱ्या रंगाची ॲक्सेस मोपेड क्रमांक एम एच पंधरा जी एस पन्नास नव्याण्णव हिच्यावरील दोन इसम सोमनाथ हरिचंद्र त्रिभुवन वय बेचाळीस राहणार पारखे यांच्या घरात भाडेकरू, समर्थ हॉस्पिटलच्या बाजूला, जाधव संकुल, अंबड, नाशिक. मलय आरसन मडसामी वय छत्तीस राहणार सेक्टर नंबर आठ, महानगरपालिके शाळेजवळ, सीबीडी बेलापूर, नवी मुंबई यांना पकडून त्यांच्याकडून ताब्यातून दोन लाख दहा हजार रुपये किमतीचे सतरा पूर्णांक दोनशे ग्रॅम वजनाची सोन्याची लगड, दोन मोबाईल फोन व गुन्हा करतेवेळी वापरण्यात आलेली ॲक्सेस मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत केला असून आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तेवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार प्रमाणे दाखल गुन्हा उघडकीस आला आहे. नमूद आरोपींना पुढील कारवाई कामी आडगाव पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास आडगाव पोलीस ठाणे करीत आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, संदीप म्हसदे, प्रदीप म्हसदे, विशाल काठे, संदीप भांड, शरद सोनवणे, नाझीम खान पठाण, सुकाम पवार, विशाल देवरे, महेश साळुंके, योगीराज गायकवाड, रमेश कोळी, राजेश लोखंडे, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, मुक्तार शेख, राम बर्डे, समाधान पवार यांनी केलेली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.